JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर विट्यातील नाथ मंदिरामध्ये नाथाष्टमीबाबत नवीन यात्रा समितीची बैठक संपन्न झाली. विट्याचे आराध्य दैवत श्री भैरवनाथ यांची अष्टमी म्हणजे जणू एक पर्वच, परंतु आता नाथाष्टमी साजरी करण्यासाठी नवीन यात्रा समिती निर्माण झाली आहे. याबाबतची सविस्तर माहिती नवीन यात्रा समितीचे अध्यक्ष रणजित पाटील यांनी दिली.
नमस्कार, नाथबाबाच्या नावानं चांगभलं. आज नाथ मंदिरामध्ये यात्रेची बैठक पार पडली. त्या बैठकीसाठी आम्ही नवीन यात्रा समितीतले सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होतो. विट्यातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. यात्रेची सर्व माहिती या ठिकाणी नाथ मंदिरात व एकूण जमा झालेली वर्गणी 5,38,456 रुपये, खिरीसाठी आलेली मदत 11 क्विंटल गहू, 11 क्विंटल गूळ व इतर साहित्य, त्याचप्रमाणे बैलगाडी शर्यतीवर झालेला खर्च, पाळणे, हे सर्व गोष्टींची माहिती विटेकरांना या ठिकाणी देण्यात आली. त्यानंतर विट्यातील जुनी यात्रा कमिटी यांनी जे यात्रेसाठी या ठिकाणी बोलणीचा 4-5 दिवस लोक पाठवून देत होते की आपण एकच यात्रा करूया. त्या संदर्भात आम्ही सर्व मागे पुढे सरकून एकच यात्रा करावी अशी आमची इच्छा होती. सर्व ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी सांगितलं होतं की विट्यात आपण एकच यात्रा करूया. ठीक आहे, आम्ही त्यासाठी तयारही झालो. सगळ्यांची आमची चर्चा झाली नवीन यात्रा समिती सर्व सदस्यांची. परंतु नाथ मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं कोणतीही चर्चा यात्रा समिती अध्यक्षांनी किंवा त्यांच्यातले कोणतीही सदस्यांनी केली नाही. वर डायरेक्ट वर्गणी गोळा करण्यासाठी चालू केली. ठीक आहे, आम्ही त्या ठिकाणी हे सर्व पाहिल्यानंतर हे वेगळं वाटलं मला की बोलायचं एक आणि करायचं एक. त्यासाठी आम्ही नवीन यात्रा कमिटी यावर्षी मोठ्या उत्साहात यात्रेची यात्रा करत आहोत. त्यासाठी सर्व विटेकरांनी आम्हाला सहकार्य करावे. उद्यापासून आम्ही सर्व नवीन यात्रा समिती सदस्य आपल्या विट्यात फिरून वर्गणी गोळा करणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने यात्रा या ठिकाणी करणार आहोत. या खिरीचा प्रसाद, बैलगाड्यांची शर्यत, कुस्त्याचं मैदान घेण्याचा आमचा मानस आहे. वर्गणी किती गोळा होईल हे बघून हे सर्व नियोजन या ठिकाणी ठरवलं जाईल. मागील वर्षी विटेकरांचा आम्ही पाळण्याच्या स्वरूपात जवळजवळ 10 लाख रुपये आम्ही विटेकरांचे वाचवले. फक्त 50 रुपये माफक दरात विटेकरांना सर्व पाळणे उपलब्ध करून दिले. ह्याही वर्षी त्याच प्रमाणात करून देण्याचा आमचा मानस आहे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
Ramesh Jadhav, 7 star news, Vita.